मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी वेगळे वेगळे प्रकारचे फीडबॅक बघितले असतील, पण एवढे फीडबॅक पुण्यामध्ये तुम्ही कधी बघितलेत का कुठल्या दुकानात? आज मी तुम्हाला एक अशा वेगळ्या दुकानात घेऊन आलोय की तुम्ही तिथले फीडबॅक बघितले तर वेडे व्हाल. तर त्याच्यामध्ये हा पानाचा जादूगर म्हणजे बघा एक नंबर, म्हणजे असे बरेच आहेत. प्रथमेशची कृपा, म्हणजे इथे तुम्ही जर फीडबॅक बघितले तर नाही नाही म्हटलं तरी इथे 20-25 हजार लोकांचे फीडबॅक दिसतात आहे. आणि नेमकं काय आहे ते मी आज रिव्हील करतो. पुण्यामधील म्हणजे फेमस पान शॉप ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो मी, आणि ते कुणाचं आहे आणि पुण्यामध्ये कुठं आहे आणि तुम्ही इथे आलात का, जर नसेल आले तर नक्की व्हिजिट करा. आज मी ज्यांचं ते पान शॉप आहे त्यांची थोडक्यात एक मुलाखत घेतो. चलो. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे आलो माऊली फॅमिली पान शॉप म्हणजे अलका टॉकीजच्या इथे. तर हे पान शॉप म्हणजे खूप फेमस आहे, मी ऐकलं होतं याचं नाव. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे paan आहेत, म्हणजे अंबानीच्या लग्नामध्ये सुद्धा ज्यांनी paan दिलं असे ते व्यक्ती आहेत वाटतं. तर आपण जरा थोडक्यात माहिती घेऊ, हे paan खाऊयात आपण. नमस्कार दादा. तर हेच ते ज्यांचं पान शॉप आहे. तुमचं नाव सांगा दादा थोडक्यात.
माझं नाव भरत पगारे आणि हे आमचं माऊली फॅमिली पान हाऊस. हे आपलं सदाशिव पेठ कुलकर्णी पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला RB Kumthekar रोडला आपलं दुकान आहे. ही आपली मेन ब्रांच आहे आणि हे आपलं भारतातलं पहिलं दुकान आहे. जे गुटखा, तंबाखू, सिगरेट, पाण्याची बॉटल सुद्धा मिळते. 600 प्रकारची पानं भेटतात आमच्याकडे आणि प्रत्येक पानात 3, 5, 10, 16 आयुर्वेदिक पावडर आणि 34 मसाले असतात पचनासाठी. फ्रेश पान नेहमी भेटतात. पान न खाण्याचे एवढे पण कारण आहे, तसं कोणतंच कारण आमच्याकडे चालत नाही. सुपारी असते पानात, पान बनवून ठेवलेलं असतं, पानात चोथा उरतो, पानात तंबाखू असतो, असला विषय डोक्यात घ्यायचा नाही. पचनासाठी जे बेस्ट पान आहे, तुम्ही रोज नवीन पान खाऊ शकता. 600 प्रकारचे पान आमच्याकडे भेटतात. आजचं स्पेशल ग्रीन ॲपल गुलकंद पान आहे. असे 60 फ्लेवरचे गुलकंद पान आमच्याकडे इथे ठेवलेले आहे. आणि म्हणजे फीडबॅक पण कस्टमरचे आमच्याकडे आहे चांगले. कस्टमरला आमचं पान त्या कारणासाठी आवडतं, तर पचनासाठी पान हे महत्वाचं आहे. आणि हे डबल कोटिंग आहे, ऑलरेडी मागे पूर्ण भरलेली आणि त्याच्या पुढे हे डबल कोटिंग करून झालंय. तिकडे तुम्ही फ्रीजवर पाहू शकता, पूर्ण पिशवी भरून ठेवली तिकडे. हे दोन बरण्या लॉकडाऊनच्या आधी भरून ठेवलेलं तिकडे. हे रोजच्या रोज फीडबॅक आम्ही असे जमा करून ठेवतो. कोणाचाच फीडबॅक आजपर्यंत फेकलेला नाही, सगळे फीडबॅक जपून ठेवतो.
इथं पान आहेत, म्हणजे आतापर्यंत बरेच पानं खाल्ले असतील म्हणजे मी तुम्ही, पण एवढी पानं मी कधी बघितली नव्हती आणि एवढे फीडबॅक पण कधी बघितले नव्हते. म्हणजे विविध प्रकारची पानं आहेत तिथं, चॉकलेट पान, मलाई पान, स्ट्रॉबेरी पान. म्हणजे एकदा व्हिजिट करा तुम्ही. आणि हे बघा पान दाखवू शकतो, वेगवेगळ्या प्रकार, तर माहिती द्या थोडक्यात.
हे आमचं फेमस मलाई कुल्फी paan आहे, हे कॅडबरी चॉकलेट आणि हे रोज असतं. आज वेगळं म्हणजे पिस्ता आणि पेरू आहे. असे 49 फ्लेवर चॉकलेट पानाचे आहेत. आणि हे मलाई dry fruit, chocolate dry fruit असे भरपूर प्रकार चॉकलेट पानात सुद्धा आहे. आणि इतर सगळ्या पानात फ्रेश बनवून देतो आम्ही.
तर मित्रांनो, एवढी पान आहेत म्हणजे तुम्ही एकदा व्हिजिट द्या इथे अलका टॉकीच्या इथे पान शॉप आहे, माऊली पान शॉप. तर एकदा नक्की व्हिजिट द्या. आणि आपल्याला एक विचारायचं होतं सर, आपल्या इकडं म्हणजे सगळ्यात फेमस पान आणि तुम्ही आतापर्यंत कुठे कुठे दिलं थोडक्यात त्याच्याबद्दल काहीतरी सांगा. म्हणजे एक सगळ्यात महागडं पान किती वालं आहे तुमच्याकडे वगैरे वगैरे असं पण सांगू काही थोडं.
महागाचा विषय नाही सर, पण आमचं फेमस मलाई कुल्फी फ्लेवर चॉकलेट paan आहे. तुम्ही नक्की पान खा, तुम्ही आत्ताच लगेच खा आणि नंतर फीडबॅक कळवाच कसा लागला.
तर चला, मलाई कुल्फी पान मी घेतलंय आज. जरा यांच्याकडे वेगवेगळे पान आहेत, पण एवढे मी एकटा तर नाही खाऊ शकत, म्हणजे रोज एखादा खाईन दरवेळेस येईल तेव्हा. आज मी मलाई कुल्फी पान खातोय, सो त्याची टेस्ट कशी आहे मला कळेलच. मस्त वेगळं काहीतरी आहे. आणि असे बरेच आहेत, सगळे तर नाही खाऊ शकत, पण एक एक खाऊ. मी जर खातोय, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा माऊली पान शॉपला. थोडक्यात ऍड्रेस सांगा कुठे आहे.
कुमठेकर रोडला, अलका टॉकीज चौकात, कुमठेकर रोडला, कुलकर्णी पेट्रोल पंपाच्या बॅक साईडला.